रिमझिम पावसातील सरींच्या उत्साहात वीस जून दोन हजार पंचवीस रोजी नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनच्या नाशिक ते पंढरपूर सायकलवारीला सुरुवात झाली. या सायकलवारीत सोळा ते पंच्याहत्तर वयोगटातील तब्बल तीनशे सायकलस्वारांमध्ये चाळीस महिला सायकलप्रेमींनी सहभाग घेतला होता. मात्र कृत्रिम पायाने सायकल चालविणारे बहिरू मते यांच्यासह एकाच पायाने सायकल चालविणारे सुनील पवार हे विशेष कौतुकास्पद ठरले.
तुमचं नाव काय आहे?
सुनील पवार.
सुनील पवार, नाशिक.
जय हरी माऊली. नाशिक, आनंदोली, गंगापूर रोड. जय हरी माऊली. तिसरी वारी माझी सायकलवर. मी हँडिकॅप असून सुद्धा तरी सायकल चालवतो, पण तुम्ही लोक चांगले असून सुद्धा सायकल चालवत नाही आणि पर्यावरणचं रक्षण करत नाही. त्याच्यामुळे पर्यावरणचं रक्षण केलं पाहिजे आणि दररोज सायकल चालवली पाहिजे. जय हरी माऊली.
जय हरी रामकृष्ण हरी माऊली. धन्यवाद.
कृष्ण हरी.
हजारो वर्षांच्या वारकरी परंपरेलाही अभिमान वाटावा अशी नाशिकच्या आनंदवली येथील एका पायाने अपंग असलेल्या सुनील पवार यांची विठ्ठल भक्ती आहे. देवशयनी आषाढी एकादशीला विठुरायाच्या दर्शनाने या भक्तीचे रूपांतर शक्तीमध्ये होत असल्याचं सांगत सुनील पवार हे पुन्हा पुढच्या वारीच्या तयारीला लागतात हे विशेष.